मान्य पोलीस आयुक्त सर नागपूर शहर यांनी जे ऑपरेशन शक्ती हा जो प्रोग्राम राबवला आहे तो आमच्या पूर्ण आयुक्त राबवला जातो आहे त्या अनुषंगाने ज्या महिला आहेत आणि खास करून महिलांचं तर आहेच पण खास करून ज्या अल्पवयीन मुली वगैरे हो आहेत ज्यांच्यावरती जे अतिप्रसंग होतात किंवा त्यांच्यावरती ते एखादी जी घटना घडते त्या अनुषंगाने आम्ही तातडीने म्हणजे अत्यंत तातडीने आम्ही त्याच्यावरती कारवाई करतो आहे अशाच प्रकारची घटना एक दोन दिवसापूर्वी सकरदरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मुलगी आहे चौदा वर्षीय त्या मुलीच्या बाबतीत त्या मुलाने ते तिला वेगवेगळ्या गोष्टीबद्दल आमिष दाखवून किंवा तिच्याशी जवळीकता वाढवून प्रेमसंबंध निर्माण करून तिच्यासोबत जे असलेलं जे कृत्य केलं त्यासंदर्भाने त्याने तिचे फोटोज वगैरे काढले आणि ते इंस्टाग्रामवरती तिला पाठवले हो आणि व्हायरल केले त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ सदर ठिकाणी आम्ही स्वतः मी स्वतः तसंच स्टाफ जाऊन सदर महिलेची आम्ही तक्रार त्याची आईची वगैरे तक्रार दाखल करून घेऊन सदर मुलाला आम्ही तात्काळ साधारण एका अर्ध्या तासामध्ये आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्यावर त्यात ते पी सी आर घेऊन त्याचा पुढील तपास चालू आहे